कला पथकामध्ये जवळजवळ 25 वर्ष काम केलेलं आहे. ते माझे अत्यंत सहकारी होते आणि आज आमची त्यांच्यामुळं असे अनेक नामांकित कलाकार माझ्या सोबतीला असल्यामुळं आपल्या कलापथकाची राष्ट्रीय लेवलला निवड झालेली आहे आणि याचे 2 पुरस्कार सांस्कृतिक विभाग मंत्रालयाकडून 50,000 आणि 25,000चा मला पुरस्कार भेटलेला आहे. आणि त्यामधले आमचे सहकारी कलाकार म्हणजे शका वाघमारे. आणि त्यामध्ये मागच्या काळामध्ये शासनाच्या कार्यक्रमामध्ये बळीराजा चेतना शासनाचं अभियान होतं की शेतकरी आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक आत्महत्या करू लागले आणि आत्महत्या केल्यानंतर शासनाला जाग आली आणि आत्महत्या थांबल्या पाहिजे. त्याबरोबर कलेक्टर साहेबांनी आम्हाला पाचारण केलं. मग आमची टीम शका वाघमारे आणि मी, आमचे सर्व सहकारी जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आत्महत्या शेतकऱ्यांनी करू नये आणि म्हणून त्या संदर्भातलं एक गीत आपल्यापुढे सादर करण्याचा मी प्रयत्न करत आहे की सुंदर असा जन्म आपल्याला मानवाला दिलेला आहे, परंतु मानव काही करून त्या सांगायचं तात्पर्य म्हणजे की शेतकरी अडचणीत सापडल्याचा, दुष्काळ पडलेला, पाऊस नव्हता आणि यामुळं शेतकरी अडचणीत सापडल्यामुळं जमिनी नापीक झालेल्या होत्या, भूगर्भामधले पाणी सर्व आटलेलं होतं, गुरंढोराचा वनवास होता. आणि अशा कारणानं मला सांगायचं तात्पर्य शेतकऱ्याला की एक आव्हान गीत आपल्यापुढे सादर करण्याचा शासनाच्या वतीनं मी प्रयत्न करत आहे की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. कारण का की सुंदर असा जन्म आपल्याला दिलेला आहे. आज मला सांगा, आत्महत्या केल्यामध्ये आपल्या मागचं संकट जात नाही. तुम्ही आत्महत्या केल्यामध्ये बायको विधवा होते, लेकरबाळाचा वनवास होतो. अशा पद्धतीनं तुम्हाला सांगायचं तर त्या काळच्या कथा होत्या. शेतकरी सहजच म्हणायचा की जमीन नापीक झाली, सावकाराचं कर्ज, बँकेचं कर्ज, याला वैतागून या शेतकऱ्या अनेक शेतकऱ्यांनी आपल्यामध्ये आत्महत्या केल्या. आणि म्हणून मला सांगणार आहे शेतकऱ्याला की आत्महत्या कोणीही करू नये. कारण तुम्हाला माहीत आहे, जरी दुष्काळ पडला, पाऊस नापीक झालं, जमिनी नाही पिकल्या, सावकाराचं कर्ज असेल, जर एखादा सावकार तुम्हाला जर पाचारण करत असेल आत्महत्याला, तर या देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने लिहिलेली आहे आणि जावा त्याच्या विरोधात कंप्लेंट द्या आणि मग त्या सावकाराला कळत. म्हणून कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या करता कामा नये. महाराष्ट्र भूमी ही साधू संतांची भूमी आहे. अनेक नामांकित संतांनी आपल्याला सुद्धा उपदेश केलेले आहेत. अशापैकी एक गीत की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये या संदर्भात आपल्या पुढे मी गीत सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. आत्महत्या करू नका विना कारण आत्महत्या, करू नका विना कारण. अरे मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
आत्महत्या करू नका विना कारण, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
देवाने जन्म दिला तुम्हा एक बार, देवाने जन्म दिला तुम्हा एक बार, पुनर्जन्म नाही वेड्या बार.
पुनर्जन्म नाही वेड्या बार,
देवाने जन्म दिला तुम्हा एक बार, पुनर्जन्म नाही वेड्या बार.
पुनर्जन्म नाही वेड्या बार, पुनर्जन्म नाही वेड्या बार.
होऊ नका कोणी दिशाहीन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
महाराष्ट्र भूमी महात्म्याची, महाराष्ट्र भूमी महात्म्याची, शेतकरी कष्टकरी बळीराजाची.
शेतकरी
महाराष्ट्र भूमी संत महात्म्याची, शेतकरी कष्टकरी बळीराजाची.
शेतकरी कष्ट करी बळीराजाची, शेतकरी कष्ट करी बळीराजाची. भेदभाव लावू एकीनं, सोडा सोडा भेदभाव लावू एकीनं, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
अरे मानवा अनमोल हे जीवन, अरे मानवा अनमोल हे जीवन, अरे मानवा अनमोल हे जीवन.
ऐका बांधवांनो, साधू संतांनी उपदेश केलेला आहे. महाराष्ट्र भूमी साधू संतांची भूमी आहे. आपल्यावर त्यांचं फार मोठं वरदान आहे. आणि म्हणून संत तुकोबा ज्ञानेश्वरने आपल्या अभंगामधून 750 वर्षापूर्वी अभंगातून जनतेला उपदेश केलेला आहे. वृक्षवली सगळे सोयरे वनचरे असे अभंग आहेत. त्या काळी संताला कळालं महत्व, पण मानवाला कळत नव्हतं. बांधवांनो, हा दुष्काळ का पडला, पाऊस का पडत नाही, याची कारण शोधली पाहिजे. या झाडाच्या कटणी झालेल्या आहेत. दुष्काळ पडला म्हणजे तो आपणच पडलेला आहे. आणि म्हणून शासन तुम्हाला सांगतं की तुम्ही सावधान झालं पाहिजे. आज आपल्या जिल्ह्याला कोट्यावधी अब्जावधी पैसा येतो, पाण्याचं व्यवस्थापन करा. म्हणून पाणी आपण अडवत नाही, जिरवत नाही, झाडं लावत नाही, झाडं जगवत नाही. आणि म्हणून हा दुष्काळ पडतो आणि शेतकरी अडचणीत सापडतो. अशा पद्धतीचं शेवटी संतांनी म्हटलंय की बाबा तू आत्महत्या केली म्हणजे विघ्न जाईल का? नाही रे बाबा. शेतकऱ्याचेच नाही तर दारुड्याच्या बायका किंवा दारुड्याच्या बायका आत्महत्या करतात, दारुड्या आत्महत्या करतात. आज विद्यार्थी सुद्धा आत्महत्या करतात, मुली आत्महत्या करतात. तर हे कारण कुठलं नसावं, आपण आत्महत्या करता कामा नये. आणि हे शाहिराची एक विनंती आहे म्हणून शेवटच्या चरणामध्ये सांगतो की कोणी संगत येत नाही, जन्म आपला आहे, एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरण पावतो. आणि म्हणून शेवटच्या चरणामध्ये आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे का? हा तर माया ममता वात्सल्याचा खेळ, हा तर माया ममता वात्सल्याचा खेळ, मेल्यावर संगती नाही कसली मुलं बाळ.
मेल्यावर संगती नाही,
हा तर माया ममता वात्सल्याचा खेळ, मेल्यावर संगती नाही
संगती नाही कसली मुलं बाळ, जन्मी नावी
मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन,
मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
आत्महत्या करू नका विनाकारण, आत्महत्या करू नका विनाकारण, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन.
मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन, मानवा अनमोल हे जीवन,
मानवा
अनमोल हे जीवन.
मानवा.